kavathemahankal तालुक्याचे रांगडे नेतृत्व माजी सभापती चंद्रकांत हाके बापू अनंतात विलीन. ढालगाव परिसरासह कवठेमहांकाळ तालुक्यावर शोककळा. हजारोंच्या उपस्थितीत बापूंना दिला अखेरचा निरोप. अंत्यसंस्कारासाठी मोठी गर्दी. दुधेभावी या त्यांच्या जन्मगावी अंत्यसंस्कार पार पडले. कवठेमहांकाळ तालुक्याचे नेते चंद्रकांत बापू हाके यांचे आज मंगळवारी सकाळी निधन झाले. गेल्या पाच महिन्यापूर्वी बापूंना ब्रेन स्ट्रोक आला होता. त्यांच्यावर सांगली येथील उषःकाल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते, परंतु या उपचाराला बापूंच्या प्रकृतीने साथ दिली नाही. आज सकाळी त्यांचे निधन झाले. बापूंच्या निधनाची वार्ता समजताच त्यांच्या दुधेभावी गावी या लाडक्या नेत्याला निरोप देण्यासाठी मोठी गर्दी झाली. बापूंचे पार्थिव सकाळी अकरा वाजता आणण्यात आले. ढालगाव, चोरोची, दुधेभावी आदी गावातून त्यांच्या पार्थिवाची अंत्ययात्रा काढण्यात आली. शेवटी दुधेभावी येथील त्यांच्या घरी पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आले. दुपारी त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव माजी सभापती विकास हाके, प्रकाश हाके, विजय हाके यांनी त्यांना अग्नी दिली. चंद्रकांत हाके बापू यांनी पंचायत समिती सभापती, जिल्हा बँक संचालक, जिल्हा परिषद सदस्य आदी राजकीय पदे भूषवली. कवठेमहांकाळ तालुक्याचे एक बुजुर्ग नेते म्हणून ते परिचित होते. रक्षा विसर्जन गुरुवारी सकाळी साडेआठ वाजता दुधेभावी येथे होणार आहे.